चवदार आणि झटपट अशी खास अंडा भुर्जी SunitasRecipeMarathi आज बनवतोय गरमागरम भुर्जी, अगदी हॉटेल स्टाईलमध्ये. फोडली अंडी, टाकले मसाले आणि फोडली चविष्ट भुर्जीची गॅरंटी. सोबत गरमागरम चपाती. चला मग सुरुवात करूया. सुरुवात करतोय गरम पॅनमधून. त्यामध्ये घेतलंय एक चमचा तेल. तेल गरम झालं की टाकलंय एक चमचा जिरं. छान तडतडायला लागलं की तयार. आता त्यात टाकतोय आठ ते दहा ताजं कढीपत्त्याची पानं, जे देतं भुर्जीला एकदम झणझणीत वळण. पाव चमचा हिंग टाकून दिलाय. हिंग म्हणजे आपल्या पारंपरिक स्वयंपाकाची जादू. सुगंध तर इतका भारी येतोय की किचनमध्येच राहावंसं वाटतंय. सगळं छान मिक्स करून घेतलं आणि आता आली खरी मज्जा, कारण आता टाकतोय सात ते आठ बारीक चिरलेल्या तिखट मिरच्या. हे मिरच्यांचं झणझणीत मिश्रण चांगलं परतून घेतलं की तयार होतो आपल्या भुर्जीचा बेस. तर आता घेतले दोन मध्यम आकाराचे कांदे, बारीक चिरून घेतलेत आणि गरम कढईत टाकलेत. कांदे मस्त परतून घ्या जोपर्यंत ते सुवर्णरंगी म्हणजेच गोल्डन ब्राऊन होत नाहीत. कांदे खरपूस होत आले की टाकतोय एक टोमॅटो, तो सुद्धा बारीक चिरलेला. कांद्याबरोबर टोमॅटो मस्त हलवून एकजीव करून घेतला की त्याचा रस मसाल्यात मिसळतो. आता वेळ मसाला घालायची. अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धने पावडर टाकली आहे. हे सगळं मिश्रण नीट मिक्स करून घ्या. त्यातून येणारा सुगंध अगदी भूक वाढवणारा असतो. मसाला व्यवस्थित परतला की पुढच्या टप्प्यासाठी आपला बेस तयार होतो. आता सगळं मसाल्याचं मिश्रण तयार झाल्यावर टाकतोय त्यात चार अंडी, थेट कढईत फोडलेली आहेत. सगळी अंडी नीट मिक्स करून घेतली. मसाल्यात एकजीव होईपर्यंत हलवत राहिलं म्हणजे चव प्रत्येक घासात लागते. यानंतर टाकलंय अर्धा चमचा मीठ. हवं असल्यास चवीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ टाकल्यानंतर पुन्हा सगळं छान एकत्र केलं आहे. आता थोडं पेशन्स, म्हणजे दोन मिनटं मध्यम आचेवर झाकून शिजवून घेतलं. आता शेवटी टाकली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं की आपली झणझणीत अंडा भुर्जी तयार. मी भुर्जी एका ताटात सर्व केली आहे. सोबत दोन गरम चपात्या. अगदी घरगुती आणि पोटभर जेवण तयार. तर रेसिपी आवडली असेल तर SunitasRecipeMarathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.